ना नमस्कार, कसे सगळे बरे का? आम्ही पण बरे. बघा आमचा बबी चलत कुरकुरे खाणार आमच्या बबीचे मस्त असे. बबी आवडले कुरकुरे? आम्हाला लय कुरकुरे आवडते. मस्त असे पाय धरू धरू खाणं चाललेत बघा बबीचे आमचे कुरकुरे. बबी कुरकुरे खायला बोलव सगळ्यांना.
पडलं ग त्याचं.
दर शोना, शोना घे. बघा मस्त असं कुरकुरे खाणं चालले, पाय धरू धरू खाणं चालले. नमस्कार करून दाखव सगळ्यांना, नमस्कार करून दाखव. बघा कसा नमस्कार करतो आमचा बबी. हा परत एकदा. हा कुरकुरे खायचं आता आम्हाला. पप्पाला आवाज दे, पापाला आवाज दे बबी, पापाला आवाज दे, कुरकुरे देणार मग. बबी पापाला आवाज दे, मग कुरकुरे देणार. दे आवाज देते हे पापाला, फॅनवर बसते ना पापा. बबी पापाला आवाज दे, मग कुरकुरे देणार तुला. बिटुडी तू उडी मारून दाखव, उडी मारून दाखव सगळ्यांना, उडी मारून दाखव. आमची बिटुडी उडी मारून दाखवते. दाखव बिटुडी, उडी मारून दाखव पटकन, पटकन दाखव उडी मारून, उडी मारून दाखव, उडी मारून दाखव पटकन पटकन. लय मस्त उडी मारून दाखवते बट बघ कशी. हम्म हम्म चल आता त्याच्याकडे. बिटुडी उडी मारून दाखव. चलली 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 तिच्या पप्पाकडे, तिच्या पप्पाकडे चलली. नाही आता याच्याकडे येईल. उडी मारून दाखव म्हणलं की उडी मारून दाखव. बिटुडी उडी मारून दाखव ना, बिटुडी उडी मारून दाखव. बबी तू दाखव का उडी मारून. पप्पी घ्यायला चालले त्याचं आता. बघ कसं कसं करते. लय मस्त क्यूट खेळतेत रे दे, मस्त असं कशी खेळतेत बघा, कशी खेळतेत बघा मस्त असे दोघ जण मस्त असे खेळून चाललेत बघा. शोना काय करते ग शोना तू? कुरकुरे नाही आवडले सोनाला आमच्या? नाही आवडले, नाही आवडले. धर धर घे. नाही आवडले वाटते कुरकुरे, नाही आवडले, टाकून दिले दोघा जणांनी बी.
<laughs> माझ्या कोकरा मी चाललाय ना ग दुकानात न.
बघा कशी चालते ते एका मागे एक एक.